नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल भव्य दिव्य जयंत केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या कासेगावकरांच्या हिंद केसरी मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे मित्रांनो कळंबीचा शंभू आणि चिमण्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि मित्रांनो चेचेगावचा जलवा मित्रांनो या मैदानात पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. मित्रांनो, काल खरंच या कासेगाव हिंद केसरी मैदानात सेमी तीनमध्ये आपल्याला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळाली. कारण मित्रांनो, या सेमीत मित्रांनो घरणिकेचा राजा आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि मित्रांनो फलटणचा सर्जा पळाला. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि मित्रांनो चेचेगावकरांच्या जलवाने मित्रांनो सेमी पास केला. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आता नक्की पुढच्या कोणत्या मैदानात पाहणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणाबरोबर असू शकतो त्याची अपडेट आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, वीस मार्च दोन हजार पंचवीसला भव्य दिव्य असं पृथ्वीराज चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण कोडोली रस्ता कॅनॉल शेजारी वडगाव हवेली, तालुका कराड. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख एक हजार, द्वितीय क्रमांक एकाहत्तर, तृतीय क्रमांकाला मित्रांनो एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाला एकतीस हजार, पंचम क्रमांकाला एकवीस हजार, सहाव्या क्रमांकाला मित्रांनो अकरा हजार आणि मित्रांनो सातव्या क्रमांकाला दहा हजार असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, आता आपला बकासुरा तीन दिवस आरामावर आहे आणि मित्रांनो आपल्याला बकासुरा आता पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या या वीस तारखेच्या मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि मित्रांनो चिक्की आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, आपल्या बकासुरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरा प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.